नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आपण पूजा कशी मांडायची ते पाहून घेऊयात. जागा स्वच्छ करून घेतलेली आहे आणि चौरंग मांडून घेतलेला आहे. त्याच्यावरती कोरं वस्त्र मांडायचं किंवा पीस, त्याच्यावरती आपण वस्त्र मांडून घेतलेलं आहे. आता आपण रास घालून घेऊयात. थोडेसे तांदूळ ठेवून अग्निदेवतेच्या साक्षीने आपण मार्गशीर्ष महिन्यातली पूजा मांडून घेणार आहोत. कोणत्याही कामाला सुरुवात अगोदर शुभ कार्य करायची म्हटलं की अगोदर गणपतीचा मान असतो, त्याच्यामुळं गणपती बाप्पांची स्थापना करून घ्यायची. लक्ष्मीचा जर फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर ती ठेवून घ्यायची. आता आपल्याला कलश स्थापना करायची आहे. कलशामध्ये सुपारी, एक नाणं आणि हळदी कुंकू टाकून घ्यायचं. तुमच्याकडे दुर्वा असेल तर दुर्वासुद्धा टाकून घ्यायची. कलशावरती स्वस्तिक काढून घ्यायचं. कलशावरती कुंकवाचे खालून वरती असे 5 नाम ओढून घ्यायचे. कलशावरती विड्याची पाच पाच पानं मांडून घेऊयात. श्रीफल आहे, याला हळदी कुंकू लावून घ्यायचं. वरती असाच ठेवला तरी चालेल, नाहीतर कुणाकडं मुखवटे वगैरे असतील त्यांनी सजून ठेवलं तरी पण चालेल. लक्ष्मी मातेला वस्त्र घालून घेतलेलं आहे. फळं मांडून घ्यायची. तर 5 फळझाडांची फांदी किंवा त्याला पालवी म्हणतात, ते सुद्धा ठेवलं साईडला तरी चालेल. तुमच्या देव्हाऱ्यात जर एखादी लक्ष्मी वगैरे असेल तर तिलासुद्धा आज या लक्ष्मीच्या शेजारी असा मान द्यायचा आहे. लक्ष्मी मातेला आता अलंकार घालून घेऊयात. नंतर पानाचा विडा मांडून घ्यायचा. लक्ष्मी मातेला जो मान दिलेला आहे हे गळ्यात अशी मोत्यांची माळ घालून घेऊयात. अशा पद्धतीने लक्ष्मी मातेची पूजेची मांडणी पूर्ण झालेली आहे. देवीला नैवेद्य म्हणून दूध आणि गूळ मांडून घेऊयात.
श्री लक्ष्मी देवे नमः. ओम श्री ओम धनधर देवी ओम धनदाय नमस्तुभ्य निधी पद्माधिपाय च भवन्तु. पाचा उत्तरात सुफल संपूर्ण करून सर्वांनी देवीला वंदन करावं. ओवाळू आरती जय जय लक्ष्मी माता, प्रसन्न वदने प्रसन्न होशी तारीशी तू भक्ता, जय देव जय देव. पूर्वजन्मीची व्रत पुण्य वैभव राणीला, गर्वधनाचा तिला विसरली लक्ष्मी मातेला, अपमानाने शाप दिला आई मग दरिद्रता, प्रसन्न वदने प्रसन्न होशी तारीशी तू भक्ता, जय देव जय देव. श्यामबाला दासीलाही प्रसन्न वदने पावन हो माता, गुरुवार हे व्रत जे करती नेम धर्म धरुणी, मनोकामना पूर्ण करील ती अघटित हो करणी. पाठक गुरुजी रमला गुण गाता गाता, लक्ष्मी माता प्रसन्न वदने प्रसन्न होशी तारीशी तू भक्ता, जय देव जय देव. जय लक्ष्मी माता की जय.